कोकणातील प्रमुख पीक असलेल्या काजू व आंबा पिकाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी प्रयत्न करणार असून राज्य सरकार लवकरच या शेतकऱ्यांना दिलासा देईल असं सांगताना आपल्या मतदारसंघात लवकरच एमआयडीसी व या परिसरात बंद पडलेल्या शिपिंग कंपनीचा उद्योग सुरू करणार असल्याचं मत राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केलं आहे. दापोली मतदारसंघातील वनौशी, आगरवायंगी, दर्दे व कळकी या गावातील उबाठा आणि मनसे कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळेस आपल्या मनोगतात नामदार योगेश कदम म्हणाले, वंदनीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या अस्मितेसाठी स्थापन केलेली शिवसेना ही एक हिंदुत्ववादी आदर्श संघटना आहे. या पक्षामुळे महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या राजकारणात आमूलाग्र बदल झाले आहे. ही संघटना म्हणजे सर्वसामान्यांचा आधारवड ठरत आहे. त्यामुळे या शिवसेना संघटनेमध्ये पक्षप्रवेश करणाऱ्यांवरती कधीच पश्चातापाची वेळ येणार नाही. ही संघटना म्हणजे प्रत्येकाचा मान सन्मान आदर करणारी संघटना असल्याचं यावेळेस नामदार योगेश कदम यांनी म्हटलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.